मुंबईमध्ये Thackeray बंधूंच्या युतीची चर्चा पूर्ण झाली आहे का? Thackeray बंधूंचं मुंबईमधलं जागा वाटप ठरलंय का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. कारण मुंबईमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्ष आणि मनसेच्या नेत्यांची पुन्हा एक बैठक पार पडली. या बैठकीला संजय राऊत, अनिल परब आणि बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई उपस्थित होते. या बैठकीनंतर जागा वाटपामध्ये कुठलीही अडचण राहिली नसून सगळं ठरल्याचा दावा खासदार संजय राऊतांनी केलाय. तर संजय राऊत यांनी या संदर्भातला दावा केल्यानंतर सर्व अडचणी Thackeray बंधूंनी दूर केल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. सगळं जुळून आल्याचं सूचक विधान सुद्धा मनसेचे नेते नितीन सरदेसाई यांनी केलंय.
चर्चा पूर्णपणे पूर्ण झालेली आहे आणि चर्चा संपलेली आहे, जागा वाटप सुद्धा संपलेलं आहे. कोणी कुठे लढायचं याच्यावरती एकमत झालेलं आहे. कोणती अडचण दिसत नाही. ज्या अडचणी होत्या त्यात स्वतः माननीय raj thackeray आणि माननीय uddhav thackeray यांनी लक्ष घालून त्या दूर केल्या. सर्व कार्यकर्त्यांचं समाधान होईल याची काळजी घेतली, तरीही युतीमध्ये काही गोष्टी या कटुतीने सोडवायच्या असतात. कार्यकर्त्यांच्या भावना आणि मान राखायचा असतो आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो असं आम्हाला वाटतं. आजच्या बैठकीमध्ये शेवटची बैठक आहे असं मी मानतो, आम्ही सगळे मानतो. येत्या एक दोन दिवसामध्ये त्या संदर्भात रितसर घोषणा होईल.
अजून कदाचित एखादी बैठक आज उद्यामध्ये पुन्हा होण्याची शक्यता आहे. चांगल्यापैकी एकंदरीत चांगल्या वातावरणामध्ये होत आहे आणि बऱ्यापैकी जुळत आलेलं आहे, पण काही थोड्याशा ह्याच्यावरती अजून चर्चा गरजेची आहे. आम्हालाही आमच्या राजसाहेबांशी त्या बाबतीत बोलणं गरजेचं आहे आणि ते झाल्यानंतर अजून एखादी चर्चेची फेरी होईल आणि त्याच्यानंतर जो सकारात्मक आपल्याला सगळ्यांना अपेक्षित असा एक जो त्याच्यातून येणारा तो आपल्याला मिळेल.
नगरपालिका.